हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे me and my family. तर इथे मी गॅसवरती कढई ठेवली आहे आणि याच्यामध्ये तीन पळ्या तेल घातलेलं आहे. तर इथे तेल झालेलं आहे गरम. तर घालूया अर्धा चमचा जिरे, मीडियम आकाराचे दोन कांदे कापलेत. तर कांदा छान गोल्डन झालाय. तर एक चमचा आलं आणि लसणाची पेस्ट घातली. जास्त बारीक वाटलेलं नाहीये, मी थोडंसं क्रश करून घातले, फ्लेवर छान येईल त्याच्यासाठी. आता याचा कच्चा वास जाईपर्यंत छान आपल्याला तेलात फ्राय करायचे. आता घालूया एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घातलाय. आता घालूया लाल तिखट दोन चमचे. आता घालूया चवीपुरतं मीठ, इथे मी दीड चमचा घातलाय. अर्धा चमचा हळद, हलवून घेऊया व्यवस्थित. आता घालूया अर्धा चमचा धनेची पावडर, अर्धा आणि थोडंसं घातलंय. आता घालूया मसाला. हा मग इथे मटन मसाला घेतलाय मी, एक अर्धा चमचा घातलाय. आता घालूया पत्ता गोबी.
आणि परतून घेऊया व्यवस्थित. तर छान हलवून घेतले मी सगळं. तर आता तर प्लेट ठेवून एक पाच मिनटं मी कमी गॅसवरती छान याला शिजवून घेणार आहे. तर एक पाच मिनटं झाले, बघूया. तर पत्तागोबी पण छान झालेली आहे नरम. आता आपण याच्यात घालूया अंडे. एक पाच घातले आहेत आणि हलवून घेऊया व्यवस्थित. अंडे छान मिक्स करून घ्यायची. परत प्लेट ठेवायची.
तर एक पाच मिनिटाच्या नंतर परत हे व्यवस्थित हलवून घ्यायचे. तर बघा झालेली आहे आपली भाजी तयार. पत्ता गोबी अंडा टाकून केलेली भाजी झालेली आहे रेडी. गॅस बंद करते. आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथे घेतली आहे गरम चपाती मस्त आणि भाजी.
तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी तेही कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच नवीन रेसिपीच्या व्हिडिओमध्ये. बाय.